Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भाग्यनगर येथील देविदास शेठ शंकर जगताप यांनी जबरदस्त उपक्रम राबवलाय. विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची प्रेरणा मिळावी यासाठी गलाई व्यावसायिकाने उत्कृष्ट उपक्रम राबवलाय. भाग्यनगर येथील जिल्हा परिषद शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांना देविदास शेठ जगताप यांनी स्वखर्चातून छावा चित्रपट दाखवलाय. विट्यातील सूर्या मॉलमधील सिनेमागृहात तब्बल एकशे वीस विद्यार्थ्यांना छावा चित्रपट दाखवण्यात आलाय. देविदास शेठ जगताप यांच्या या उत्कृष्ट कार्याचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. यावेळी सूर्या मॉलचे मालक श्रीकांत शेठ पाटणकर यांनी देखील विद्यार्थ्यांच्या नाश्तापानची उत्कृष्ट सोय केली आहे. तर या चित्रपटादरम्यान सिनेमागृहात असंख्य विद्यार्थ्यांनी अक्षरशः हंबरडा फोडलाय. यावेळी प्रतिक्रिया देताना अनेक विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झालेत.
छत्रपती संभाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी!
संभाजी महाराज हे खऱ्या रूपाने शोभतात. मुघलांनी ज्या प्रकारे महाराजांना असा त्रास दिला, तो अशा प्रकारे त्रास कुणाला सुद्धा होऊ नये. धन्यवाद.
चित्रपट खूप छान होता. त्या त्याच्या छत्रपती संभाजी महाराजांविषयी खूप काही प्रेरणादायी विचार व खूप काही त्यांना कसा मुघलांनी त्रास दिला हे सर हे सर हे हे सर्व दाखवलेलं होतं. बस, छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांनी खूप त्रास दिला.
देश धर्म पर मिटने वाला एक शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिले दात ही मराठीच्या असं संभाजी महाराजांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि मराठा महा लहान मुलांना अगदी नवचैतन्य निर्माण करणारं, रोमा रोमात रोमांच, अंगा अंगात रोमांच उभा करणारं असं हे नवचैतन्य हा पिक्चर पाहिल्यानंतर वाटतं. अगदी बोलताना सुद्धा अंग थरथरल्यासारखं वाटतं की असा हा चित्रपट आमच्या लहान बालचमूंना दाखवण्यात आला आणि त्या देवीदास शंकर जगताप यांचं आणि सर्व भाग्यनगर ग्रामस्थांचं आणि सगळ्यांचं आभार मानते. धन्यवाद.
श्री देवीदास शेठ शंकर जगताप यांचे मार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाग्यनगर च्या या बालचमूंना, सर्व विद्यार्थ्यांना हा छावा चित्रपट पाहण्यास मिळाला. याबद्दल श्री अ, देवदास शेठ यांचे शाळेच्या वतीने आणि शाळेच्या पूर्ण स्टाफच्या वतीने आणि विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप आभार. खरोखरच हा ऐतिहासिक चित्रपट पाहिल्यानंतर मुलांना अ, प्रेरणा, स्फूर्ती आणि उत्साह त्यांचा इतका वाढलेला आहे की खरोखरच.
श्री संभाजीराजांना छावा म्हटलेला आहे आणि हा पिक्चर पाहिल्यावर खरोखरच वाटत वाटतंय की खरोखर ते नाव सार्थक आहे. जसे जंगलातल्या प्राण्यांना पेक्षाही श्रेष्ठ अशी भूमिका या चित्रपटामध्ये छावा श्री संभाजीराजांनी प्रस्तुत केली. याबद्दल खूपच प्रेरणा, स्फूर्ती आणि उत्साह वाढलेला आहे. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं छावा हा चित्रपट भाग्यनगर जिल्हा परिषद शाळा आणि गावातील काय व्यक्ती या मंडळी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय श्री देवीदास सेठ शंकर जगताप भाग्यनगर यांच्या मार्फत आजचा हा पिक्चर संपूर्ण चित्रीकरण मुलांना पाहायला मिळालेलं आहे. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं आणि जिल्हा परिषद शाळा सर्व शिक्षक स्टाफ आणि आमचे मित्र या सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं अभिनंदन. आणि तालुक्यात म्हटलं तर भाग्यनगर गाव हे भरपूर सुविधानं असं नेटलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांना मला वाटतं की बऱ्यापैकी शाळेची पहिली ट्रिप या ठिकाणी आजपर्यंत इतिहासात झाली नाही अशी इतिहास घडवून आणला. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं आणि पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन.
आज अ, जिल्हा परिषद शाळा भाग्यनगरच्या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना धर्मवीर संभाजीराजे यांच्या कर्तृत्वाचा अतिशय ज्वलंत असा इतिहास या गावचे अ, उदार न- नेते अ, देवदास जगताप शेठ यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आणि सूर्यासारख्या मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये असा ग्रामीण भागातील मुलांना मिळणारा आनंदाचा क्षण उपलब्ध होणे हे आमच्या दृष्टीने खरोखर अतिशय दुर्मिळ आहे आणि ती संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि बालमनामध्ये छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांच्या कर्तृत्वाचा इतिहास बालमनामध्ये ठासून भरलेला आणि ज्वलंत राहील याच्या मला याची मला <clears throat> आशा आहे. तर त्या दात्यांचे शाळेच्या वतीने मनस्वी आभार.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.